Good afternoon. आज दुपारचं म्हणजे खूप कंटाळा आलता, तर म्हटलं काय करावं भाजीला, काय करावं, तर शेवटी म्हटलं चला पनीरची भाजी करू. तर फायनली पनीरच्या भाजीसाठी हे बघा मी तयारी करून घेतले आणि हे टाकले सुक्कं खोबरं टाकले आणि इथं आमचे डेकोरेशनचं <laughs> तयारी चालली होती. तिकडं लाईट पुढं सोडलं होतं, पण ते इकडं कढईत पण दिसत होतं नाही का, तुम्हाला वाटायचं इकडं कुठं लाईटिंग. तर हे बघा माझे चाललं पनीरची भाजीची तयारी ऑलमोस्ट बघा तयारी बघा किती छान केलं ना. आणि हे लाईट लावलं ना ते लाईटीचं इकडं पडत होतं त्यामुळं. आणि हे बघा कांदा भाजून घेतले, अद्रक लसूण टाकले आणि 4 मिरच्या टाकल्या होत्या मी. आणि टोमॅटो पण टाकायचं होतं आणि त्याच्यानंतर टाकले मी मस्तपैकी. तर हे बघा आणि त्याला मस्तपैकी परतून घेतले, सगळं परतून परतून घेतले लाल होस्तवर. आणि त्याच्यानंतर पनीर कापून घेतले एकदम नाही का छान चौकोनमध्ये. पावशेर पनीर आणलं होतं हे 60 रुपयाचं पावशेर बघा, आमच्या इथं 60 रुपये पावशेर पनीर भेटतं हे. आता तुमच्या इथं किती कसं पावशेर भेटतं माहिती नाही मला. तर हे बघा सगळे चॉक चॉक म्हणजे कापण्यासारखं कापून घेतले होते. तेल म्हणजे जे खोबरं भाजून घेतलं होतं ना तेच तेल वापरले मी. त्या तेलातच मस्तपैकी पनीर टाकले, थोडे थोडे टाकून मी तळत होते कारण तेल कमी टाकले होते ना, तर थोडे थोडे टाकून तळले. हे बघा संपले ऑलमोस्ट सगळे तळून झालं होतं. त्यानंतर मी हे बघा आपले खडे मसाले टाकले आणि हे मसाला केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हे तेलात टाकले मसाला. तेजपत्ता नव्हता त्यामुळं तेजपत्ता नाही टाकले, तर जे होतं ते आपलं टाकलं. त्याच्यानंतर हे खोबरं वगैरे मसाला केलेलं होतं हे टाकलं, सगळंच टाकलं. एक हातात मोबाईल होता त्यामुळं मी काय जास्त सगळं दाखवतं, मग सगळं पहिलं टाकून घेतलं. त्याच्यानंतर कढईत मस्तपैकी हलवून घेतलं लाल होस्तवर, जरा तेल सुटूस्तवर. मसाल्याला तेल सुटलं ना तर आपले सगळे मसाले टाकले रोजचे आपले कांदा मसाला, हळद, गरम मसाला, जे रोजचे नित्यनेमाचे मसाले, धना पावडर वगैरे. त्याच्यानंतर सगळं परतून परतून घेतले आणि त्याच्यानंतर मग काय केले, पनीर <laughs> टाकायचं होतं आणि पहिलं मग म्हणलं हे पाणी तरी टाकावं नाही का मिक्सरचं भांड्याचं, तर ते पाणी टाकले. तर रस्सा म्हणलं थोडंच करावं कारण एका टायमापुरतंच करायचं होतं, 2 टायमाचं नव्हतं, दुपारापुरतंच करायचं होतं. त्यामुळं मग काय केले, आणि जास्त पण भाजी केली ना चव होत नाही बरं का भाजीला. हे काही काही भाज्या ना अशा थोड्याच करावं लागतात, म्हणजे नाही का जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, थोडंच करायचं. आणि ती भाजीची क्वांटिटी पण ना थोडंच ठेवायचं तरच ती छान होती भाजी. मग थोडंसं मी पाणी टाकलं, जास्त नाही कारण लय घट्ट नको वाटतं नाही का. मग थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच्यात टाकले मी अमूल बटर टाकले आणि प्लस मीठ तर चवीपुरतं मीठ टाकलेच. त्याच्यानंतर मग अमूल बटर टाकले. सॉरी, माझ्या ध्यानातच नाही. त्याच्यानंतर मस्तपैकी बघितलं, मीठ वगैरे टाकलं, तुम्ही तर पाहू शकता. हलवून वगैरे घेतले. त्याच्यानंतर मग आता म्हणलं चला आता झाकण मारावं, कारण आता ते एक 5-10 मिनटं शिजलं ना तरच. आणि त्याच्यात थोडंसं साखर टाकले बरं का मी. हे माझी आयडिया आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता किंवा नका पण टाकू. हे बघा, झाकण मारलं होतं मी, काढले. हे बघा, मस्त तेल सुटले आणि भाजी पण छान झाली बरं का. तुम्ही पण एकदा ट्राय करा, आवडले तर सांगा मला कशी वाटते. भाजीचा कलर आणि भाजी टेक्स्चर बघा किती छान आले, मस्त वाटतंय ना भाजी आणि खायला पण खूप चवदार झालती. एकदा तुम्ही पण करून पहा कशी वाटली मग. चला तर मग बाय बाय.